सीपी टँक इथे साठलेला कचरा उचलून वागळे इस्टेट भागातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी पालिका प्रयत्नशील आहे. त्यासाठी जादा मनुष्यबळ, जादा गाड्या यांचा वापर करून वेगानं हा कचरा उचलला जावा असे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत. सोमवारी सायंकाळी आयुक्त सौरभ राव यांनी सीपी टँकला भेट देऊन कामाची पाहणी केली. त्याचवेळेला या कचरा हस्तांतरण केंद्रातील सगळा कचरा उचलला जाईपर्यंत या परिसरात दुर्गंधी पसरू नये, डासांची उत्पत्ती होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणावर औषधांची फवारणी करण्यात येते. त्यामुळे नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळेल असंही आयुक्त म्हणाले. वागळे इस्टेट येथील सीपी टँक येथील साठवलेला कचरा उचलण्याचं काम सुरू आहे. या कामाची पाहणी करताना उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल शिंदे इत्यादी उपस्थित होते. कचरा उचलण्याची गती आणि त्यांची वाहतूक याविषयी डॉक्टर शिंदे यांनी माहिती दिली. स्थानिक नागरिकांनीही यावेळेला आयुक्त राव यांची भेट घेऊन कचरा उचलण्यास सुरुवात झाली असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं.